करमाळ्याचे शिवसेनेचे आमदार नारायण पाटील हे वादात सापडलेले आहेत. त्यांच्यावर जिल्हा बँकेच्या संचालिका रश्मी बागल यांच्यावर हात उगारून शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तहसील कार्यालयामध्ये ध्वजारोहण कार्यक्रमाच्या दरम्यान पाटील यांना शेतकऱ्यांनी घेराव घातलेला होता. कुकडी प्रकल्पातलं पाणी करमाळा तालुक्याला मिळावं अशी या शेतकऱ्यांची मागणी होती. जिल्हा बँकेच्या संचालिका रश्मी बागल आणि मकाई साखर कारखान्याचे अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी पाटील यांनी शिवीगाळ केल्याची तक्रार रश्मी बागल यांनी केलेली आहे. याबाबत त्यांनी करमाळा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल केलेला आहे. आपल्याबरोबर आपले रिपोर्टर प्रवीण सपकाळ आहेत. प्रवीण, शिवसेनेचे जे आमदार आहेत नारायण पाटील हे वादात सापडलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यांनी जिल्हा बँकेच्या संचालिका ज्या आहेत रश्मी बागल यांना शिवीगाळ केली, त्यांच्यावर हात उगारला असाही त्याच्यामध्ये त्यांनी आरोप केलेला आहे. काय खरी वस्तुस्थिती आहे, घटना काय आहे, नेमका त्याचा तपशील काय आहे?
या घटनेमध्ये सुहास दोन्हीकडच्या बाजूने दावे प्रतिदावे केले जात आहेत, परंतु करमाळा तालुका हा उजनी धरणाच्या बॅकवॉटरवर असला तरी या तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आणि नगर जिल्ह्याच्या लगतचा जो परिसर आहे या ठिकाणच्या शेतकऱ्यांना म्हणावं तसं शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी मिळत नाही आणि पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न या करमाळा तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहे. आणि असं असताना आता जसं आपण पाहतोय की अहमदनगरचे काही शेतकरी कुकडीच्या पाण्यासाठी आंदोलन करतायत, त्याच पद्धतीने करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचंही आंदोलन या पाण्यासाठी सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज महाराष्ट्र दिनी सत्ताधारी पक्षातील मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचे आमदार नारायण पाटील हे करमाळा तहसीलमध्ये महाराष्ट्र दिनाचा ध्वजवंदन करण्यासाठी आले होते.
अगदी बरोबर आहे प्रवीण, मी तुला थोडं थांबवतोय कारण जिल्हा बँकेच्या संचालिका ज्या तक्रारदार आहेत त्याच आता आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. रश्मी बागल आता आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. रश्मीताई, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र वनमध्ये. तुम्ही शिवसेनेचे आमदार नारायण पाटील यांच्या विरोधामध्ये तक्रार केलेली आहे, नेमकं काय घडलंय?
आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आम्ही ध्वजवंदनेसाठी तहसील ऑफिसमध्ये गेलो होतो. सगळा कार्यक्रम झाला. ध्वजवंदना झाल्यानंतर आमदार साहेबांची दोन शब्द बोलावेत, कारण गेले 1.5 वर्ष आमच्याकडे आमसभा झालेली नाहीये आणि ह्या क्षणी करमाळा तालुका दुष्काळामध्ये होरपळतोय. एकतर उजनीचं पाणी हे इतक्या प्रमाणामध्ये खाली सोडले गेले की आज उजनी मायनसला गेलेली आहे. मायनसला गेलेल्या उजनीसोबतच त्या भागामध्ये लाईटचं प्रमाण सुद्धा खूप कमी आहे. जेवढी लाईट दिली आहे पूर्ण तेवढा वेळ लाईटही लोकांना मिळत नाही, त्याच्यामुळे तोही प्रश्न उद्भवतोय. कुकडी हा दुसरा आमच्या तालुक्यातला प्रकल्प आहे. त्या कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात सुद्धा आम्हाला रोटेशन वेळच्या वेळी जी मिळाली पाहिजे ती मिळत नाहीत आणि सीना कोळगावच्या बाबतीत सुद्धा या प्रोजेक्टचं फक्त उद्घाटन झालं, आतापर्यंत त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला नाही. हे आणि असे लाईट आणि पाण्याचे प्रश्न घेऊन आम्ही एक संवाद साधण्याचा प्रयत्न केला, प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला संवैधानिक पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं. परंतु आदरणीय आमदार साहेब, सेनेचे आमदार आमच्या करमाळ्याचे नारायणरावजी पाटील साहेब यांनी प्रश्नांना उत्तरं देणं तर टाळलंच, परंतु लोकशाही पद्धतीने साध्या भाषेमध्ये आम्ही जे विचारत होतो त्याला अतिशय घाणेरड्या, अर्वाच्या आणि आरेरावीच्या भाषेमध्ये त्यांनी उत्तरं दिली, शिवीगाळ केली, हात उचलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती आम्ही त्यांना माफी मागण्यासाठी सांगितली.
अगदी बरोबर आहे रश्मीताई, मी तुम्हाला 2 मिनिटं इथं फक्त इंटरप्ट करतोय, कारण तुम्ही ज्यांच्यावर आरोप केलेले आहेत ते आमदार नारायण पाटील सुद्धा आता आपल्याबरोबर, शिवसेनेचे आमदार आता आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. नारायण पाटील, तुम्ही ऐकतायत की रश्मी बागल आता दुसऱ्या फोन लाईनवर आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की कुकडी प्रकल्पाचं जे पाणी आहे ते करमाळा तालुक्याला मिळावं यासाठी आम्ही आमदारांची भेट घ्यायला गेलो होतो, पण त्यावेळेला नारायण पाटील यांनी आम्हाला अर्वाच्य शब्दामध्ये शिवीगाळ केली आणि त्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली, अशा पद्धतीचा आरोप त्यांचा आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
मी MAHARASHTRA दिनाचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला मी तहसील ऑफिसमध्ये गेलो होतो.
बरोबर.
त्याच्या अगोदर 4-5 दिवसापूर्वी रश्मी कोलतेचे बंधू दिग्विजय बागल यांनी पेपरला बातम्या दिल्या होत्या की नारायण पाटलांना आम्ही विविध प्रश्नाच्या ह्याच्यावर घेराव घालणार 1 मे रोजी.
बरोबर.
तर घेराव घालणारे असे पेपर आउट केलं आणि पोलीस स्टेशनला मात्र त्यांनी निवेदन देणार, आम्ही नारायण पाटलांना निवेदन देणार आहोत म्हणून पोलीस स्टेशनची दिशाभूल केली. मी ज्यावेळेस झेंडावंदन करून पोलीस स्टेशनला तहसील ऑफिसला निघालो चहासाठी तहसीलदारांबरोबर, त्यावेळेस ही मंडळी माझ्याकडे आली. माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी त्या कुकडीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये मला विचारणा केली. मी त्यांना व्यवस्थित उत्तरं दिली. त्यांचं जे निवेदन होते ते मी स्वीकारलं आणि विनाकारण तुम्हाला सांगतो माझ्याबरोबर हुज्जत घालायची म्हणून त्यांनीच तुम्हाला सांगतो शिवीगाळ केली, त्यांनीच तुम्हाला सांगतो माझ्याशी आर्याची भाषा केली. आणि जर मी कुठं त्यांना हात उगारलेला तुम्हाला सांगतो क्लिपामध्ये दिसेल.
म्हणजे तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार नारायण पाटील, तुम्ही रश्मी बागल यांचे जे काही आरोप आहेत ते तुम्ही फेटाळताय आणि उलट तुम्ही असं म्हणताय की त्यांनी शिवीगाळ केली, बरोबर ना?
नाही नाही नाही, ऐका की आता नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीची
नाही, मी 1-2 मिनिटं आपण इथं, मी तुम्हाला 2 मिनिटं इथं थांबवतो, कारण रश्मी बागल पण आत्ता आपल्याबरोबर आहेत. रश्मीजी, त्या असं म्हणतायत, नारायण पाटील असं म्हणतायत की तुम्ही म्हणजे तुमची तक्रार आहे, पण ते म्हणतात की उलट त्यांनीच मला शिवीगाळ केली आहे, मी त्यांचं निवेदन अतिशय चांगल्या पद्धतीने स्वीकारलं, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय.
हा
मला आवर्जून आपल्याला सांगायचं की ज्या क्षणी हा प्रकार घडला आम्हाला गरजेचं वाटलं की आम्ही आमच्या आमदारांकडे प्रश्न मांडत असताना कुठल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला रिप्लाय आणि रिव्हर्ट बॅक केला ह्याचा पुरावा आम्ही सगळ्या मीडियाला दिलेला आहे. मला असं वाटत नाही की ह्या प्रश्नाचं मी स्वतः उत्तर देणं गरजेचं आहे. तो VIDEO स्वतः बोलतोय. त्यांनी जी अर्वाच्य भाषा वापरली, माफ करा मी ती इथं वापरू शकत नाही, माझी इच्छा नाहीये ती, परंतु ते शब्द जर आपण ऐकलेत तर मला असं म्हणायचं की मी स्वतः रश्मी बागल म्हणून तिथे गेले नव्हते.
बरोबर बरोबर
मी सीना कोळेगाव, कुकडी आणि उजनीच्या लाभधारकांच्या वतीनं लाईट आणि पाण्याचे मुद्दे मांडण्यासाठी गेले होते आणि त्यांनी अगदी म्हणजे एक वाईट शब्द वापरला, कुत्रा हा शब्द, माफ करा, I am very sorry, हा शब्द त्यांनी वापरला, त्याच्या पुढे घाण शब्द वापरले आणि हे सगळं व्हिडिओमध्ये आलेलं आहे.
बरोबर, हां, अगदी बरोबर आहे. हे सगळं व्हिडिओमध्ये आहे. नारायण पाटील साहेब, आता तुम्ही उत्तर द्या, कारण शेवटी ज्या काही पाण्याचा प्रश्न आहे तो घेऊन ते आमदारांकडेच येणार होते, तुमच्याकडेच ते आलेत आणि तुम्ही उलट असं म्हणताय की त्यांनी शिवीगाळ केली, हे थोडंसं कुठेतरी खटकतं आहे आणि त्यातून त्या VIDEO सुद्धा म्हणतायत की व्हिडिओमध्ये सुद्धा हे आहे.
ऐका की, हॅलो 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 साहेब,
तुम्ही तुमची बाजू सांगा आता. हां, बोला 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 साहेब, नारायण पाटील साहेब बोला, तुमचा आवाज येतोय.
उजनीवरून ऐका, उजनीवरून दहेगाव उपसा सिंचन म्हणून आमच्या तालुक्यासाठी 25,000 तुम्हाला एकराची जी पाणी पुरवठा योजना आहे
हां,
ती 20 वर्षापासून रखडली होती. त्या योजनेचे पहिल्या टप्प्याचे मी काम पूर्ण केलेलं आहे, त्याची चाचणी घेतलेली आहे. दुसऱ्या टप्प्याचं काम मी तुम्हाला सांगतो प्रगती पथावर नेण्याचं काम करीत आहे.
माझा प्रश्न पाटील साहेब, माझा प्रश्न हा आहे की आज जो प्रकार घडला ज्याच्यामध्ये त्यांची तक्रार आहे, तुम्ही शिवीगाळ केली त्या पद्धतीचा VIDEO आहे समोर, तर तुम्ही तो डिनाय करता कसा?
कुकडीचं जे तुम्हाला सांगतो, हो नाही नाही मला ऐका की साहेब, माझे काय काय तुम्हाला सांगतो आक्षेपार्ह तुम्हाला सांगतो वाक्य आहेत ते तुम्हाला सांगतो तुम्ही ऐकलेले असतील.
बोला की.
मी त्यांना तुम्हाला सांगतो आय मायवर एकही शब्द बोललेलो नाही आणि बोलणारही नाही. काय
तुम्ही कुत्रा या शब्दाचा उल्लेख केला असं ते म्हणतायत.
ऐका की, त्यांच्यातली लोक तुम्हाला सांगतो काही बाई मला बोलत होती काय, आणि मग त्यांना प्रत्युत्तर देताना तुम्हाला सांगतो माझ्याही तोंडातून तुम्हाला सांगतो शब्द गेले असतील, मी नाही म्हणत नाही, परंतु विनाकारण तुम्हाला सांगतो एखाद्याला बदनाम करायचं.
हम्म हम्म हम्म
कारण आता आमच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे.
बरोबर आहे पाटील साहेब, मी आता तुम्हाला इथे थांबवतो कारण माझ्याकडे आता वेळ तसा.
एकच मिनिट साहेब.
हां, बोला बोला बोला.
आणि पार पडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्हाला सांगतो माझा प्रचंड तुम्हाला सांगतो बहुमताने माझा पॅनेल निवडून आलेला आहे. बागल त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. त्यांनी आदिनाथ आणि
नाही, पण पॅनल निवडून येण्याचा आणि या घटनेचा काही तसा संबंध जोडता येणार नाही आपल्याला. पाटील साहेब, तुम्ही तुमच्यावर केलेले आरोप अमान्य करताय हेच याच्यातनं दिसतंय.
अहो ऐका ऐका साहेब.
तुम्ही दोघंही आमच्याशी फोन लाईनवर बोलल्याबद्दल धन्यवाद.